वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं त कुरुदेव सर्व कार्य सुसर्वदा. मंडळी नमस्कार. आम्ही निघालो होतो एक अपरिचित गणपती बाप्पाचं ठिकाण पाहण्यासाठी, ते म्हणजेच रुद्रेश्वर लेणी. अजिंठ्याच्या पर्वतरांगेमध्ये असलेली ही एक अपरिचित ठिकाण म्हणजेच रुद्रेश्वर लेणी. आता येथून पुढे जायचं म्हटलं तर आपण गोळेगाववरून आपल्याला उंडणगाव लागते. जवळच असलेलं हळदा गावापासून साधारणतः वेताळवाडीच्या पायथ्याशी असलेलं वेताळ गावापासून साधारणतः 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावर हे रुद्रेश्वर लेणीचं स्थान आहे. अतिशय नागमोडी वाटा व वेताळवाडीच्या पायथ्याशी असलेला हा हळदा घाट अतिशय मनाला मोह लावणारा असा हा हळदा घाट आहे.
मित्रांनो, आज आपण अजिंठा पर्वतरांगेमध्ये असलेली एक निसर्गसंपन्न रुद्रेश्वर लेणी एक्सप्लोर करणार आहोत आणि ती म्हणजेच सोयगाव तालुक्यामध्ये असलेली रुद्रेश्वर लेणी. आज आपण त्या ठिकाणची भटकंती करणार आहोत. तर मित्रांनो, आता सध्या आपण हळदा या गावातून आलेलो आहोत आणि समोरच जर वेताळवाडीमध्ये तुम्ही गाडी घेऊन सनी सरळ जे रुद्रेश्वर लेणी आहे त्या ठिकाणी तुम्ही समोर येऊन सनी एक तलावसुद्धा आहे या कोपऱ्यामध्ये. तर इथे येऊन सनी तुमची स्वतः तुम्ही गाडी पार करू शकता आणि इथून पायी पायी 15 ते 20 मिनिटाचा रस्ता आहे आणि त्या ठिकाणी आता आपण जाणार आहोत आणि तुमची गाडीसुद्धा या ठिकाणी येऊ शकते. वेताळवाडीच्या गावातून सरळ येऊन सनी रुद्रेश्वरच्या जी कावेस आहे त्या ठिकाणी तुम्ही गाडी पार करू शकता या पटांगणात.
रुद्रेश्वर लेणीला येण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक आपण सोयगाववरून वेताळवाडीला येऊ शकतो आणि दुसरा रस्ता आपण हळदा वेताळवाडी किल्ल्याकडून आपण रुद्रेश्वरला येऊ शकतो. जळगावहून आलेले काही मित्र आपले क्षण या सुंदर निसर्गामध्ये घालवत होते आणि आम्ही या रस्त्याचा अनुभव घेत होतो.
आणि खूप सुंदर असं घनदाट जंगल आहे आणि सध्या श्रावण महिना चालू असल्या कारणामुळे मोरांचा आवाजसुद्धा या ठिकाणी तुमच्या कानी पडत असतो.
समोर आल्याच्या नंतर आपल्याला एक ओढा भेटतो. त्यातील वाहणारं स्वच्छ पाणी व सुंदरता लेहळल्यानंतर यापेक्षा सुंदर काहीच नाही अशी आपल्याला अनुभूती देतो. या तीर्थक्षेत्राच्या 3 किलोमीटर परिसरात मनुष्यवस्ती नसल्याने इतर सर्व सुखसोयी नसल्यास हे सर्व पर्यटकांच्या आकर्षणाचे बिंदू ठरू शकते. या माध्यमातून अनेक तरुणांना रोजगार देखील मिळू शकतो.
मित्रांनो, समोर आल्याच्या नंतर इथं वन विभागाची अशी सूचना फलक तुम्हाला या ठिकाणी दिसेल आणि या ठिकाणून सरळ तुम्हाला त्या ठिकाणी जाण्यासाठी मार्गसुद्धा या पाटीवरती दिलेला आहे बाण की समोर जाण्यासाठी. तर मित्रांनो, या ठिकाणी खूप अशी घाण केलेली आहे, तर प्लीज करून सनी तुम्ही या ठिकाणी आल्याच्या नंतर या ठिकाणी असल्या ठिकाणची स्वच्छता तुम्ही राखणं, निगा राखणं तुमचे काम आहे मित्रांनो. अशी जरा घाण झाल्यानंतर खरंच खूप दुःख होतं मित्रांनो. अशा सुंदर ठिकाणी अशी घाण जरा केली तर खूप बेकार या निसर्गामध्ये येऊन सनी आपले लोक घाण करत असतात. तर चला मित्रांनो, आता आपण जाणार आहोत समोर इकडे रुद्रेश्वर लेणीकडे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी असे सूचना फलकसुद्धा आहे.
पावसाळ्यात चिखलामुळे हिरड्या झालेल्या या पायवाटावरून डोंगर चढत असताना खूप कसरत करावी लागते.
मित्रांनो, आता सध्या आपल्याला चढाई चालू झालेली आहे त्या वन विभागाची. तुम्ही जी पाटी बघितली त्या ठिकाणून अशी चढाई चालू झाली आणि पाऊस पडल्या कारणाने या ठिकाणी खूप सारा असा दगडं उघडे पडले आणि त्यावरची माती सगळी वाहून गेलेली आहेत. तुम्ही जळगावून आले का?
हो, इंटरव्ह्यू घेतोय आमचा का?
नाही,
नाही, तू सांगला दोन चार विचारतो आम्ही, तुला चार पाच सांगतो. विचार, विचार, आम्हाला काय विचार.
दौडले म्हणजे
दवडले म्हणजे पळायला.
हरवलेले हरवलेले.
असं मला वाटतं, दौडले म्हणजे पळाले
नाही नाही,
नाही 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 नाही,
असं.
हे गावठी आहे. हे शिरसोलीचे दोन तीन, हे दोन, हे दोन शिरसोलीचे.
<laughs> शिरसोली. तू कुठला आहे? मी बुलढाणा.
आपला काय खानदेश जळगाव उद्धट.
हा हा उद्धर.
बस जाऊ दे, त्या भाऊसमोर आपली इज्जत नको खराब करू. तो भाऊ म्हणे चला अच्छा दिसता इकडच्या वर चाल लवकर.
आम्ही येता आमच्या गावाची इज्जत करावा तुला येतो.
हे दोन चार मुळे
काय नाव आहे तुझं?
चला, गोपाल इंगळे, गोपाल इंगळे विलोक म्हणून.
गावाचं नाव खराब झालंय.
हो चला, हो हो हो.
ठीक आहे, मग चालेल, इंस्टाग्रामवर टाक.
जांभूळ, सागाची झाडे आणि इतर वृक्षांनी वेढलेल्या या पाऊल वाटेवरून मार्गक्रमण करत असताना मोरांसह अनेक पक्ष्यांच्या कुजबुजीने ही वाट कधी संपू नये असे वाटते.
मित्रांनो, हे झाडाचे फळं पाहून मला लहानपणची आठवण झाली आता. तर मित्रांनो, याला आम्ही लहान असताना धामुके असं म्हणायचो आणि ते धामुके खायचो. आज ते या ठिकाणी मला मिळाले रुद्रेश्वर लेणी या ठिकाणी. तर खायला असे आंबट ते लागतात. तर मित्रांनो, तुम्ही इकडे आल्याच्यानंतर माहितीच्या व्यक्ती असल्यासोबत त्या असल्यावरच ते सुद्धा तुम्ही ते ट्राय करा, कारण जंगलात खूप अशा विषारी वनस्पतीसुद्धा असू शकता. तर आता आपण रुद्रेश्वर लेणी या ठिकाणी आलेलो आहोत आणि ती लेणी आता आपल्या दृष्टिकोनात आलेली आहेत. तर तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे रुद्रेश्वर लेणी आपल्या पाठीमागे आणि त्या ठिकाणी एक धबधबासुद्धा पडत आहे. तर चला आता जाऊया आपण त्या ठिकाणी.
लेणीला 2006 ते 7 साली तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळाला आहे. मात्र कोणतीही विकास कामे झाली नसल्याची माहिती स्थानिक सांगतात. रुद्रेश्वर लेणी जळगाव शहरापासून अवघ्या 65 किमी अंतरावर आहे. जळगावी मुक्काम करून एक दिवसाची ट्रिप अरेंज करू शकतो. तिथून जवळच असलेला वेताळवाडी किल्ला ही पाहण्यासारखा आहे.
मित्रांनो, या ठिकाणी अशी ही कोरीव मूर्ती कोरल्या गेलेली आहात आणि ती पुरातन काळातली आहे. आणि या ठिकाणी ते जे पुरातन शैली तुम्हाला अजिंठा शैलीमध्ये दिसतेच, त्याच टाईपमध्ये या ठिकाणी ही मूर्ती कोरल्या गेली आहे. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया रुद्रेश्वर लेणीकडे, तिथली बघूया ती कोरीव मूर्ती कशी आहे गणपतीची, आता आपण ती पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता जाऊया आपण त्या ठिकाणी.
अजिंठा लेणीपूर्वी रुद्रेश्वर लेणी कोरल्या गेली असावी असा शोधकांचा अंदाज आहे. मोठ्या डोंगर रांगेत लेणी कोरल्यामुळे अधोरेखित आहे. अतिशय निसर्गरम्य आणि शांत मन प्रसन्न करणाऱ्या या परिसरात देवदर्शनांसह जंगल सफारीचा आनंद आपल्याला मिळत असतो.
समोर आल्याच्या नंतर आता या ठिकाणी सुद्धा अशा कोरीव जागा आहे. तर आता आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी सुद्धा असं कोरल्या गेलेलं आहात आणि या ठिकाणून
समोरच असलेला धबधब्याच्या उजव्या बाजूला असलेला एक छोट्याशा प्रवेशद्वारातून आपण लेणीत प्रवेश करतो. चिंचाळलेल्या गुहेतून थोडे आत गेल्यानंतर 50 फूट लांब आणि 12 फूट रुंदीचा सभामंडप दिसून येतो. गणेश मूर्तीच्या डाव्या उजव्या बाजूस रिद्धी सिद्धी आहात. कातळात कोरलेल्या महिरपीत शेंदूरलेपन केलेल्या डाव्या सोंडेचे गणपतीचे दर्शन होऊन अगदी मन प्रसन्न होऊन जाते. मूर्ती शेजारी उजव्या बाजूस असलेल्या एका दगड खांबावर भगवान नरसिंह आणि डाव्या बाजूस असलेल्या खांबावर नटराजांचे जीर्ण झालेले शिल्प आहे. गणेश मूर्तीच्या डाव्या हातास असलेल्या चौथऱ्यावर महादेवाची भव्य पिंड आहे. पिंडीसमोरच काळ्या पाषाणातील नंदीची मूर्ती सुद्धा आहे. श्रावण महिन्यात येथे जत्रा भरते. या निमित्ताने लेणीजवळ बेल, फूल आणि महाप्रसादाची दुकाने थाटली जातात. शंभू महादेव आणि श्री गणेशाच्या दर्शनासाठी असंख्य भाविक येत असतात. गर्जेचे अजिंठा लेणी प्रमाणेच रुद्रेश्वर लेणी आणि मंदिर देखील अतिशय प्राचीन असल्याचे मानले जाते.